दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
निवडणूक निकालानंतर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार, भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांचा गौप्यस्फोट. सांगली मतदारसंघाचे निमित्त शोधून ठाकरे बाहेर पडणार. लंडनमध्ये उद्धव ठाकरे, संजय राऊत यांची एनडीएमध्ये येण्यासाठी झाली मीटिंग. अन्यथा लंडनमधील बैठकांचे फोटो आणि व्हिडिओ जाहीर करू, दिला इशारा. लंडनमध्ये बसून उद्धव ठाकरे, संजय राजाराम राऊत भाजपासोबत एनडीएमध्ये येण्यासाठी मीटिंग घेत वाटाघाटी करतात आणि भारतात येऊन मोदींवर टीका करतात. हा दुटप्पीपणा बंद करा, नाहीतर लंडनमधील बैठकीचे सगळे फोटो व्हिडिओ जाहीर करू, असा इशारा भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी ठाकरे राऊत यांना दिला. तर सांगली लोकसभा मतदारसंघाचे निमित्त शोधून उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार, असा गौप्यस्फोट आमदार नितेश राणे यांनी केला. कणकवलीत प्रहार भवन येथे भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी पत्रकारांशी संवाद साधला, यावेळी ते बोलत होते.
अपेक्षेप्रमाणे विरोधकांची आणि इंडी ब्लॉकच्या नेते मंडळींची रडारड सुरू झालेली आहे. संजय राजाराम राऊतला निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाचा एक्सटेंडेड हात हे आता 2024लाच आठवलं. 2014 आणि 2019ला जेव्हा उद्धव ठाकरे हे एनडीए मध्ये होते तेव्हा त्यांना कुठेच वाटलं नाही की निवडणूक आयोग हे भाजपचा एक्सटेंडेड हात आहे किंवा भाजपला मदत करते. आता जेव्हा विरोधकांच्या खांद्याला खांदा बसून रडण्याची वेळ आली, उद्या पराभव निश्चित झालेला आहे, त्याचमुळे लगेच मग शेवड्या मुलांसारखी ही रडारड सुरू करायची. आदरणीय मोदी साहेब हे काय 2024ला ध्यान करण्यासाठी बसले नव्हते. 2019ला पण केदारनाथकडे जाऊन त्यांनी ध्यान केलेला. मग तेव्हा उद्धव ठाकरे, संजय राजाराम राऊतनी त्याच्यावर आक्षेप का घेतला नाही? का वाटलं नाही का हा निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग आहे? कारण का तेव्हा मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे तुमचे 18 निवडून येत होते, खासदार निवडून येत होते. मोदींचा फोटो लावून तुम्ही 18 खासदार मिरवत बसत होता. आणि आता जेव्हा खासदार निवडून कसे आणायचे ह्याचे जसे प्रॉब्लेम झाले आहेत, वांदे झाले आहेत, तेव्हा म्हणून ही मोदी साहेबांच्या प्रत्येक गोष्टीवर रडारड सुरू करायची. पण मी संजय राजाराम राऊतला सांगेन, इंडी अलायन्सच्या, इंडी ब्लॉकच्या लोकांबरोबर तरी तू आणि तुझा मालक प्रामाणिक आहे का? तुम्ही कुठल्या तोंडाने मोदी साहेब आणि भारतीय जनता पक्षाच्या लोकांवर टीका करताय? आणि तुम्ही जास्त अगर टीका करत बसाल तर मग लंडनमध्ये उद्धव ठाकरे, संजय राजाराम राऊतची एनडीए मध्ये येण्याच्या दृष्टिकोनातून कुठली बैठक झाली, कोणाबरोबर झाली, कुठल्या अटीशर्तीवर निर्णय चर्चा झाली, कोणी बिनशर्त पाठिंबा मग उद्धवजींनी मला एनडीए मध्ये घ्या, मी बिनशर्त तुमच्या बरोबर येतो, असं कुठल्या हॉटेलमध्ये बसून सांगितलं?
तुम्ही अगर जास्तच मोदी साहेबांवर आणि अमित शाह साहेब आणि अन्य लोकांवर टीका करत बसाल तर मग आम्हाला सीसीटीव्ही फुटेज त्या हॉटेलचे जाहीर करायला लागेल, फोटो जाहीर करायला लागेल. एका बाजूनी एनडीए मध्ये येण्यासाठी तडफडायचं, हातापाय जोडायचं, आम्हाला उद्या कसंही एनडीए मध्ये घ्या, आम्हाला काय ह्या काँग्रेस आणि इंडी ब्लॉकच्या लोकांबरोबर राहायचं नाही असं त्या लंडनच्या बैठकीमध्ये सांगायचं आणि मग इंडियामध्ये येऊन नाक रगडायचं, मोदीजींवर टीका करायची. सांगलीच्या जागेचं निमित्त शोधून जिथे आमचे संजय काका निवडून येणारच आहेत, पण त्या जागेचं निमित्त शोधून उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या बाहेर पडणार हे तुम्ही आत्ताच लिहून ठेवा. आणि निवडणुकीच्या काही दिवसानंतर अगर असा विषय नाही घडला तर तुम्ही मला प्रश्न विचारायला या. किंवा एवढा हे नेहमी बाळासाहेबांच्या शपथा घेणारे हे संजय राजाराम राऊत आणि त्यांचे उद्धव ठाकरे शपथ घेऊन सांगावी की लंडनमध्ये एनडीए मध्ये येण्याच्या दृष्टिकोनातून बैठक झाली नाही, शपथ घेण्याची हिंमत आहे का? म्हणून उगाच मोदी साहेबांवर टीका करत बसू नका, उगाच त्या काँग्रेस आणि राहुल गांधीवर खोटं प्रेम दाखवत बसू नका, कारण का तुम्ही एनडीए मध्ये येण्यासाठी किती उतावले झालेले आहात याच्यामुळे पुरावे सकट, फोटो सकट, व्हिडिओ सकट, कोणी काय कपडे घातलेले, कोणी टोपी घातलेली, हे सगळे फोटोग्राफ आम्ही जाहीर करण्यासाठी तयार आहोत. धन्यवाद.
साहेब, संजय राऊत असं म्हणतायत की शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही उत्तम चेहरे दिलेले आहेत. अनिल परब सुद्धा उमेदवारी अर्ज भरणार आहेत मुंबईमधून, असंही त्यांनी सांगितलं.
अनिल परबने ब्लॅकमेल करून ती उमेदवारी मिळवलेली आहे. अनिल परबने मातोश्रीला ब्लॅकमेल केलेला आहे आणि अनिल परबची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वरुण सरदेसाईंनी त्या दिवसापासून मातोश्रीमध्ये पाऊल पण ठेवलेलं नाही.
कारण का आम्ही आतापर्यंत ऐकत होतो की वरुण सरदेसाई हे मुंबई पदवीधरचे उमेदवार असणार. त्याप्रमाणे मातोश्री मधल्या तिसऱ्या माळ्यात राहणाऱ्या वहिनींनी जोर लावला, मुलांनी त्या जोर लावला, पण अनिल परबनी ब्लॅकमेल केला आणि उमेदवारी मिळवलेली आहे. म्हणूनच तर वरुण सरदेसाई कुठे आहेत, का दिसत नाहीयेत, मातोश्रीचं पाऊल का उंबरठा का गाठायला बघत नाहीत, हा प्रश्न जरा वरुण सरदेसाईला विचारा. कुठे गायब झालाय वरुण सरदेसाई? सरकारी भाचा म्हणून यांनी उगाच उत्तम उत्तम आव आणू नये. मातोश्रीमध्ये आणि उबाठामध्ये जे मुंबई पदवीधरच्या नावाने जे काही महाभारत सुरू आहे ते आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेल.
निवडणूक आयोगाबद्दल बोलताना संजय राऊत असं म्हणतायत की इलेक्शन कमिशनबद्दल लोकांच्या मनात अनेक शंका आहेत. वारंवार आम्हाला निवडणूक आयोगासमोर हात जोडावे लागत आहेत आणि निवडणूक आयोग देखील ऐकलं न ऐकलं असं करत आहे.
मग हेच निवडणूक आयोग, ते निवडणूक आयोगावर आक्षेप संजय राजाराम राऊत आणि त्यांच्या उद्धव ठाकरे आणि त्यांचे लोक उबाठावाले 2014 आणि 19ला का घेतलं नाही? तुम्ही जेव्हा एनडीए मध्ये होता तेव्हा निवडणूक आयोग चांगला, तेव्हा निवडणूक आयोगाचा काहीच चिंता नाही तुम्हाला, कारण का तेव्हा तुमचे मोदी साहेबांच्या नावाने 18 खासदार निवडून यायचे दोन्ही वेळा. आता जेव्हा विरोधात गेला तेव्हा शेवड्या मुलांसारखं त्या काँग्रेस बरोबर बसून रडत बसतायत. त्यांना का माहिती आहे की पराभव उद्या अटळ आहे, म्हणून काहीतरी कोणावर तरी खापर फोडायला लागेल. उद्धव ठाकरे नाकारता आहे, त्या उद्धव ठाकरेमध्ये क्षमता नाहीये. हे जे काय संजय राजाराम राऊत खाजगीत बोलतो ते त्यांनी जाहीर बोलून दाखवावं.
संजय राऊत असं म्हणतात की देशाचे गृहमंत्री 150 कलेक्टर आणि टीएमसीना निर्देश देत आहेत, हे कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन आहे. एक्झिट पोलच्या माध्यमातून लोकांच्या मनावर प्रेशर केलं जातं, हे देखील कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन आहे. भाजपच्या एका शाखाप्रमाणे निवडणूक आयोग काम करत आहे.
बरोबर आहे ना. आता मला माहित नव्हतं की ह्यांनी सामनाच्या कार्यकारी संपादकाचं पद सोडलंय आणि गृह मंत्रालयामध्ये हा चहा पाजायला जातो सगळीकडे तिकडे, की हाऊसकीपिंगची नोकरी आता संजय राजाराम राऊतनी चालू केली आहे वाटतं गृह मंत्रालयामध्ये. म्हणून त्याला माहिती आहे की बाबा आमचे अमित भाई शाह कोणाला फोन करतात, किती लोकांना फोन करतात. आणि निवडणूक आयोग ही भाजपची शाखा आहे हे 2024ला कसं कळलं? 2014 आणि 19ला तुम्हाला का कळलं नाही? कारण का तुम्ही लाभार्थी होता म्हणून.
साहेब, राज्यामध्ये आज एक अशीही कालपासून चर्चा आहे की पडद्यामागे ठाकरे आणि भाजप पुन्हा एकदा एकत्र येतील का? दीपक केसरकर यांनीही काही संकेत दिले. त्यांनी तर स्पष्टपणे असं सांगितलंय की निवडणुकीच्या आधी उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींची वेळ मागितली.
मी तुम्हाला आता मी लंडनचे पण दाखला दिला ना, म्हणजे निवडणुकीच्या काळात मोदी साहेबांवर टीका, मुसलमान मतांसाठी त्यांची भाषा बोलणं, दाढी कुरवळणं, आणि लंडनमध्ये जी काय बैठक झाली आणि जे दीपक केसरकरजी बोलताय, जे संजय शिरसाट बोलताय, जे मला वाटतं रवी राणा काल बोलले आहेत कुठेतरी, त्या गोष्टीला कुठे ना कुठेतरी हे सत्य आहे ना. उद्धव ठाकरेलाही माहिती आहे की नरेंद्र मोदी साहेबांशिवाय या देशामध्ये कोणाचंही दुसऱ्याचं नेतृत्व चालणार नाही. राहुल गांधी हा चपट्या पायाचा एक अपयशी माणूस आहे, त्याच्या नेतृत्वाखाली काही होणार नाही, अपयशच हाताला. हे उद्धव ठाकरेला परत एकदा कळून चुकलेलं आहे, म्हणून तो नाक रगडत आमच्या इथे दरवाजावर आलाय. आता त्याला कसं घ्यायचं, काय घ्यायचं, काय हे आमचे वरिष्ठ ठरवतील, हा आमचा प्रश्न नाही. पण अगर सगळे 4-4 5-5 लोक बोलत असतील तर आता उद्धव ठाकरेंनी तोंड उघडण्याची वेळ आलेली आहे. ते खरं आहे का खोटं आहे? नाहीतर तुम्हाला सांगितलं मी लंडनचे फोटो आणि व्हिडिओ, कोण टोपी घालून बसलेला त्या बैठकीमध्ये, कुठल्या हॉटेलमध्ये ती बैठक झाली, हे सगळं आम्ही पुरावे सकट आम्ही जाहीर करू. म्हणून आम्ही पुरावे देण्याच्या अगोदरच अगर उद्धव ठाकरेंनी हे मान्य केलं, संजय राजाराम राऊतनी मान्य केलं, तर थोडी इज्जत कमी जाईल.
पण उद्धव ठाकरे पुन्हा भाजपच्या जवळ आले तर भाजपमध्ये तशा पद्धतीचं वातावरण आहे का त्यांना एक्सेप्ट करण्यात?
एक लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. देशहित आणि राष्ट्रहित जोपासणारा पक्ष आहे. राष्ट्रहितासाठी अगर आमच्या नेतृत्वाने कुठलाही निर्णय घेतला, हिंदुत्व बळकट करण्यासाठी कुठलाही निर्णय घेतला, तर भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा पालन करेल. आम्ही देशासाठी, राष्ट्रासाठी, धर्मासाठी काम करणारे सगळे कार्यकर्ते आहोत. म्हणून देश आणि धर्मासाठी अगर आमच्या नेतृत्वाने कुठलाही निर्णय घेतला तर आम्हाला सगळ्यांना मान्य आहे.
उद्या निवडणुकीचा निकाल आहे. बरेचदा आपल्याकडून बोलणं झालंय, पण तरी सुद्धा आता आधी 11th ओव्हरला कशा पद्धतीने, म्हणजे ज्या पद्धतीने सगळे एक्झिट पोलचे आकडे आले, भाजप नेमकं किती संख्या गाठेल असं आपल्याला वाटतं?
400 पार, काय एक कमी नाही, कारण का देशाचं वातावरणच तसं आहे.
एक्झिट पोलनी हे किती योग्य असतात, अयोग्य असतात हे उद्या आपल्याला कळेलच. पण एकंदरीत देशाचं जे वातावरण पत्रकार म्हणून तुम्हाला कळलं असेल, राजकीय कार्यकर्ते म्हणून आम्ही जनतेमध्ये फिरत होतो, त्याच्यावरून सरळ स्पष्ट आहे की मोदी साहेबांशिवाय दुसरा कुठलाही पर्याय देशाच्या जनतेसमोर नाही. 10 वर्षामध्ये प्रत्येक घरामध्ये किमान 2-2 लाभार्थी आज मोदी साहेबांच्या सरकारची तयार झालेले आहेत. मोदी साहेबांचं सरकार आहे म्हणून आम्हाला लाभ भेटतोय हे ह्या देशाच्या जनतेला चांगल्या पद्धतीने जाणीव आहे. हिंदूंना ही जाणीव निश्चित पद्धतीने आहे की जोपर्यंत मोदी साहेबांचं नेतृत्व आहे तोपर्यंत हा देश सुरक्षित आहे, कुठल्याही अतिरेकी कारवाई होणार नाही, पाकिस्तान चीन सारखे लोक आम्हाला वाकड्या नजरेने बघणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव सामान्य जनतेला असल्यामुळे 400 पार हा आकडा निश्चित आहे.
सहानुभूतीच्या लाटेचा कितपर्यंत असर उद्या निकालावर पडेल असं आपल्याला वाटतं? म्हणजे उद्धव ठाकरेंना एक सहानुभूतीची चर्चा राज्यामध्ये आहे, शरद पवारांना सहानुभूती.
2019ला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मिळून आम्ही निवडणूक लढवली आणि भारतीय जनता पक्षाला फसवून भारतीय जनता पक्षावर फ्रॉड करून उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर गेले आणि आमच्या देवेंद्र फडणवीसजींना मुख्यमंत्री होण्यापासून रोखलं. तर खरी सहानुभूती ही भारतीय जनता पक्षाबरोबर आहे आणि ती आम्हाला जनतेमध्ये फिरताना जाणवलं की ह्या गद्दारांना उद्धव ठाकरे, पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसला आम्हाला सत्तेपासून दूर दूर ठेवायचं आहे. कारण का महाराष्ट्राची ही अवस्था ही फक्त उद्धव ठाकरे आणि या महाविकास आघाडीच्याच मुळे झाली. कारण त्यांनी अगर शेण खाल्लं नसतं तर महाराष्ट्र हा शिवसेना भाजपच्या ज्याच्यासाठी लोकांनी 19ला कौल दिलेलं त्याप्रमाणे आज महाराष्ट्र त्यापुढे पुढे गेला असता. पण सहानुभूतीची लाट महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर होती की तुम्हाला दगा देऊन हे लोक आले, आता आम्ही ह्या लोकांना शिक्षा देणार, त्यामुळे तुम्हाला त्याचं प्रतिबिंब उद्याच्या निकालामध्ये दिसेल.
Number 1 Nirdhar news, Kankavli.
Okay.